देशाच्या विकासासाठी शरद पवारांनी मोदींसोबत यावे, रामदास आठवले. देशाच्या जडणघडणीत शरद पवारांचे योगदान नेहमीच मोठे राहिले आहे. त्यामुळे अजूनही शरद पवारांनी देशहितासाठी नरेंद्र मोदींसोबत यावे असे आवाहन करून जर पवार साहेब 2014 सालीच NDA सोबत आले असते तर ते राष्ट्रपती झाले असते असे सांगून महाराष्ट्राच्या सत्तेत आमच्या पक्षावर अन्याय होत असून हा अन्याय devendrafadnavis यांनी दूर करावा. माझा पक्ष गोरगरिबांचा असून येथे सत्तेत आता वाटा मिळायला हवा. त्या संदर्भात मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यासोबत चर्चा सुरू असल्याचं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी स्पष्ट केलेलं आहे. मंत्री आठवले सोमवारी जत तालुक्याच्या दौऱ्यावर होते आणि यावेळेस त्यांनी येथील शासकीय विश्रामगृहावर पत्रकारांशी संवाद साधला आणि या पत्रकार परिषदेस माजी आमदार विलासराव जगताप, रिपाईचे नेते संजय कांबळे, जगन्नाथ ठोकळे, अशोक गायकवाड, परशुराम वाडेकर, संजय एम पाटील आदी उपस्थित होते.
घ्यायचं हे ठरवू असं म्हटलेलं आहे गेल्या 4 दिवसापूर्वी.
म्हणजे मला वाटतं की पाऊस बघून मला वाटतं छत्री घेण्यापेक्षा रेनकोट घेणं अत्यंत आवश्यक आहे. कारण छत्री घेतली तरी आपलं अर्धांग भिजत असते, फक्त डोकं त्यामुळे शाबूत राहते. त्यामुळं रेनकोट आहे, तो रेनकोट हा आमचा इंडियाचा रेनकोट आहे. त्यामुळे ती काँग्रेसची छत्री घेऊन काही उपयोग नाही आहे. काँग्रेसच्या छत्रीमुळं सगळं अर्धांग भिजणार आहे. त्यामुळं NDAचा रेनकोट घ्यावा असं माझं मत आहे. आणि त्यांनी जे मत मांडलेलं आहे तर मला असं वाटतं की त्यासुद्धा कदाचित या विचाराच्या त्या म्हणजे त्यांचे मत त्या सगळ्या आमदारांचा विचार बघून कदाचित विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या मतदारसंघाच्या डेव्हलपमेंटसाठी सत्तेसोबत जायला हवं असं जे आमदारांचं मत आहे त्या मताशी काही टक्के सुप्रिया सुळे सहमत असतील असं मला वाटतं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.